आता गेल्या गेल्या वर्षी इथे घेतली होती ना रोडला.
हम्म, हे काय इथंच घेतली.
होय ना.
माई बघू तुमचं पण ताट.
हा, मंदिराची शेजारी. माझं साध.
तिथंच घेतलं होती ना इकडे वरती अगरबत्ती आणि तुझं पीस.
टाका पिसावर आहे. नाही, माईचा अर्धा आहे नाही.
हा, ते ठेव. हा.
कडक.
अर्ध मी आणले, अर्ध तू.
आता खाऊ नको तू, दात आमतीन.
मग अगरबत्ती हो खाली.
दिवे नाही, दिवे आणलेत माईने आणले दिवे, लावा इकडे.
हा.
चला या इकडे, चला आता पुढे या.
बेबे जाऊ दे.
त्यांचं होऊ द्या.
हे पण ठेवायचं.
हा, ठेवतायत.
शूज तुमच्या.
एक एक साईडला.
चला चला, माझ्यावर फोटो काढला नाही तू मनुश्री.
मनुश्री.
मग मनू म्हणताय.
नीलश्री.
ती अनुश्री आहे.
ती अनुश्री आहे आणि हिला टोपण
हा, ती अनुश्री माहिती.
आणि ही नीलश्री आहे.
नाव आहे मनू.
न- ही नीलाश्री आहे.
मग मी मनुश्री म्हणते ना.
नीलश्री आहे, तिला टोपण नाव मनू आहे म्हणून मनुश्री.
आ, पडताल पडताल माग.
हा, तू नाव ठेवले का मनुश्री?
टोक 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 ही.
हा.
हा.
पडशील पडशील.
अय्यो जय बाप्पा.
सगळे घेऊन जाऊ.
जायचा आंबरस करायचा.
नो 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 लगेच म्हणणार. नो नो नो, आवडतच नाही तिला.
खायचं बाबू तुला आंबा?
हा, माझ्यासारखीच आहे वाटतं.
आंबा नाही आवडत.
होय?
अगं स्वयं स्वरूप पण नाही का, नाही खात.
मनू, खायचं तुला आंबा?
आधी तर आंबरस तरी खायचा मधी मधी, आता तर तो पण बंद
ते तर काहीच खात नाही.
ते पण नाही.
केला.
आंबरस नाही, आंबा नाही, दाद्या नाही खात माझा.
हा, ते आमच्याकडे पण कोणी खात नाही.
आंबरस.